कसं आहे तुम्ही? माझं नाव म्हणजे तुझं YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे.
कोण लागलंय मागे तुझ्या? हाय गाईज, Kusum YouTube channel मध्ये पुन्हा एकदा तुमचं सहर्ष स्वागत आहे. तर आज संध्याकाळी ब्लॉग सुरू करतोय गाईज. दिवसभरात टाइम नाही भेटला, पाऊस भरपूर झालाय आमच्याकडे आणि त्याच्यामुळे म्हणजे व्हिडिओ काढायला मला भीती वाटते, कारण विजा वगैरे भरपूरच होत होत्या आणि त्याच्यामुळे मी काही व्हिडिओ काढला नाही आणि थोडंसं बिझी पण होते. तर सोनू आणि मीच होते घरी, म्हणून मी दोघांमध्ये काही व्हिडिओ काढू शकली नाही.
आणि गाईस आणि गाईस गडगड होत असतो तर तुम्ही मोबाईल घेऊ नका, कारण की मोबाईलचं वायर धक्यात जातं आणि ते धकाबला करंट लागतं. तुम्ही घेऊ नका मोबाईल.
हुशार झालास रे तू. हा, आता सेकंड मध्ये गे-, जा-, गेलाय सोनू सेकंड मध्ये. आता त्याची शनिवारपासून होणार आहे सुरू स्कूल, पण मी पाठवणार आहे सोमवारी, कारण आम्हाला शनिवारी जायचंय एका ठिकाणी पिकनिकला.
पिकनिकला.
आणि ती पिकनिक कुठे आता नाही सांगणार मी, त्याच्यानंतरच सांगणार ब्लॉग मध्ये.
आप- आम्हाला पण माहिती.
तर आता आपण जे बोलणार होतो ते बघूया. आता झालाय जेवणाचा टाइम. जेवण करण्याच्या वेळेस हे खाताय स्नॅक.
गाईस
आता हा खातोय, काय खातोय, नानकटई.
गाईस
आणि त्याचे पप्पा खातायत, काय खाताय?
नानकटाई.
वा. आता बघा गाई, जेवणाचा टाइम झालेला आहे यांचा. आणि नानकटई असं स्नॅक खाणं चांगलं आहे का गाई, तुम्हीच सांगा.
बंद कर.
जेवण नाही जात असं मग. आता मी लावलेला आहे डाळ भात आणि भेंडीची भाजी.
गाईस
डाळ भात झालेला आहे मोस्टली, फक्त भाजी व्हायला थोडासा पाच दहा
आणि गाईस
वेळ
मिनिटं जाईल. भेंडीची भाजी वाफेवरच होते, तर जास्त वेळ काही जात नाही. तर ऑलमोस्ट व्हायला झालेली आहे. बघूया काय बोलतो.
आणि गाईस तो दुसरा दुसराच होता, पण हा दिसत आहे आम्हाला माहिती नाही पण आहे ना.
काय बोलला मलाच कळालं नाही.
अरे तो रिसॉर्ट वेगळा होता.
हलू नको.
हा, आणि हा रिसॉर्ट वेगळा आहे.
रिसॉर्ट नाही आहे, फार्म हाऊस आहे. काय फार्म हाऊस आणि रिसॉर्ट वेगळा, फार्म हाऊस वेगळा, कळालं तुला राकेशजी? फार्म हाऊस आणि रिसॉर्ट वेगवेगळा आहे ना. हा बोलतो कमाल आहे आणि तेरी इधर धमाल आहे खाणे में. नकोय मला तुमचं चिप्स, चिप्स नकोय, चिप्स नकोय. नाही, मी आता डाळ भात आणि भेंडीची भाजी खाणार मस्तपैकी. हे आले, सकाळी टिफिन दिला नव्हता यांच्या बायकोनी, म्हणून हे काही केळीची वेफर खातायत, चिप्स केळीची.
नको घेऊन आले बाळा, बस ना.
ऑलमोस्ट डाळ झालेली आहे, आपण गॅस बंद करूया. आणि इथं भेंडी ठेवलेली आहे, भेंडी पण आपण बघूया झाली की नाही. हे बघा, ऑलमोस्ट भेंडी पण झालेली आहे, थोडी करपलेली आहे भेंडी, पण ओके चालतंय एवढं तेवढं. हे बघा झालेली गाई भेंडी इथे मस्त झालेली आहे. आता घेऊया आपण थोडंसं जेवायला. हे बघा, आता हा पण गॅस आपण बंद करणार. चला भेटूया लगेच. ताट सब करून झालेलं आहे गाईज, आता बसलोय जेवायला.
आली गाईस,
यांना पण दिलंय जेवण वाढून. आणि आपल्या इथं सोनू नाक नाही बोलतोय की नकोय मला जेवायला.
हे बघा, अरे हे बघा
आणि इथं सोनूनी खाल्ली आहे नानखटाई आणि त्याचा मेवा इथं ठेवलेला आहे, तर तो मेवा जाणार माझ्या तोंडामध्ये.
गाईस, गाईस हे बघा माझी प्रॅक्टिस बघा, बघितलं?
आणि मी खाल्लेलो आहे मस्त बदाम होता, मस्त खाल्लेलो आहे मी. सोनू इथं बुकची पानं अशी दिवसभर फाडायचे, त्याचा बॉल बनवायचा, असे कामं करत असतो.
चुन्ने मामू
चला भेटूया गाईज लगेच.
बघा या गाईत जेवायला मस्त जेवण बनवलंय आणि आमचं सोनं आहे डाळ भात आणि भेंडीची भाजी मस्तपैकी गरम गरम आणि कारल्याची भाजी तिने तिच्यासाठी बनवली का का
आणि कारल्याची भाजी
नाही उद्या बनवणार म्हटलं, सारखं सारखं किती बनवू.
उद्या बनवणार आहे.
डाळ भात होता,
तर गाईस या जेवायला मस्तपैकी जेवण आहे. तर चला मग जेवण झालं भेटूया. बघा गाईस आता जेवण झालेलं आहे आणि जेवण झालंय मस्तपैकी डाळ भात भेंडीची भाजी. आणि आमचा सोनू काही जेवलेलं नाहीये. सोनूला रोजचं मटन चिकन पाहिजे.
भूक लागली, भूक लागली.
आता बकऱ्याकडून आणणार आम्ही, कोंबड्याकडून आणणार आम्ही. आणि आता म्हणतो भूक लागलेली आहे, गरम गरम खायला नको पोराला. आणि गाईस आज एवढं थंड वाटतं ना तुम्हाला काय सांगू.
एसी सारखं थंड वाटतंय.
अर्धा पाऊण तास पाऊस पडला पण पूर्ण गरमी घेऊन गेला.
दोन तास.
तुमच्या एरियामध्ये थंड वाटतं का नक्की कमेंट करून तुम्ही सांगा गाईस. तुम्ही कमेंट करत नाही आमच्या व्हिडिओवरती, काय नाराज आहात का? नाराज असाल तर नाराजी दूर करा. आम्ही प्रेमळ आहोत, आम्हाला भरपूर माणुसकी आहे.
जास्तीत जास्त आमचे व्हिडिओ शेअर करा.
आमचे व्हिडिओ शेअर करा गाईस. आणि आता वाजलेले आहेत नऊ आणि आम्ही लवकर जेवलेलो आहे, मस्तपैकी जेवण झालं आहे. आणि सकाळी काय लवकर जावं लागतं, सातची गाडी पकडावं लागते, त्यामुळे तुमच्या पुस्तक जायला पण साडेपाचला उठावं लागतं, मलाही सहा वाजता उठावं लागतं.
हा गाईस,
आणि उद्या माझा एक उद्या माझा शेवटचा दिवस आठवड्याचा आणि परवा विकली ऑफ, मग रविवारी कामाला जावं लागतं मला. मला संडेला सुट्टी नसते काही, मला सॅटर्डेला सुट्टी असते, पण ते खूप चांगलं आहे कारण की संडेला आराम असतो, काम नसतं, कॉलेज बंद असतं. आणि सॅटर्डेला वर्किंग असतं, त्यामुळे मला सुट्टी असते. <laughs> असं सगळं आहे गाईस अशा प्रकारे. तर
आता पावसाळा लागला गाईज, आता कुठंच जायला मिळणार नाही, हे मेन आहे.
हा, आता चार महिने आपण राहू पण शकत नाही. आणि गाईस बघा, तुम्ही पहिल्या पावसात जास्तीत जास्त भिजा, फक्त भिजा, त्याच्यानंतर भिजू नका. कारण की काय आहे, तुम्ही जर जास्त भिजला तर तुम्हाला सर्दी, ताप, निमोनिया इथपर्यंत तुम्हाला हे होऊ शकतं. तर तुम्ही हे नक्की असं होऊ शकतं.
काय पण गाईस,
तर तुम्ही तुमच्या आरोग्याची नक्की काळजी घ्या, फॅमिलीची तुमची काळजी घ्या आणि तुम्हाला पावसाळा चांगला आनंदमय जावो. आणि तुम्ही छत आणि तुम्ही
हॅपी मान्सून.
हॅपी गुड
छत्री तर घेतली असेल, तुम्ही शॉपिंग केली असेल, रेनकोट, छत्री मुलांना.
<laughs> नाही घेतली असेल तर राकेशजी फुकट देतील. फ्री फ्री वाटप, छत्री वाटप.
ठाकू वाटप.
तर गाईज बघा अशा प्रकारे
तर गाईस
आणि म्हणजे एरिया वाईज आहे ना, नगरसेवक पण वाटतात छत्री, तर लक्षात ठेवा, म्हणजे जेणेकरून फ्री भेटते ना, घेऊन घ्यायची, सोडायची नाही.
हलू नका. हम्म. हा. हम्म. नगरसेवकही वाटतात आणि ते ते लोक म्हणजे एक गोरगरिबांसाठी एक शिबिर भरवतात, त्याच्यामध्ये ते वह्या, पुस्तकं, पुस्तकं तर नाही, वह्या, पेन्सिल, रबर, शॉर्पनर ते पण वाटतात.
हा हा बुक वगैरे, पेन, पेन्सिल. हम्म.
तर ती शिबिर असेल तर आम्ही तुम्हाला नक्की सांगू.
सोनू मोबाईल भरपूर हलवतोय.
जर तुम्ही अंबरनाथमध्ये राहत असाल तर आम्ही तुम्हाला नक्की सांगू व्हिडिओच्या माध्यमातून. त्याची तुम्ही काही काळजी करू नका, निश्चिंत राहा.
पण आम्हाला कमेंट केल्याशिवाय नाही कळणार ना की तुम्ही कुठे राहतायत, काय राहतायत.
हम्म.
तर जेणेकरून जे अंबरनाथमध्ये असणार ना ते म्हणजे नक्की आम्हाला कमेंट करा, काहीतरी करा पण कमेंट करा, जेणेकरून आम्ही तुम्हाला म्हणजे सांगू शकणार एक दिवस अगोदर.
असं आहे बघा. हम्म. हम्म. बरोबर.
तर चला गाईज, व्हिडिओला एंड करण्याची इथेच वेळ आलेली आहे.
हा,
तर गाईस लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, कमेंट करा, बेल आयकॉन क्लिक करा, अजिबात विसरू
शेअर करा, कमेंट करा,
विसरू नका.
नका. jay bhim, जय संविधान. असेच आमचे व्हिडिओ बघत जा, भरभरून प्रेम बघत द्या, प्रेम द्या भरभरून आणि आमचे ब्लॉग बघत जा, लाईक देत जा, आम्हाला सबस्क्राईब करत जा.
प्रेम द्या. बाय Bye guys.
Bye bye, good night, जय भीम, जय हिंद.
Bye bye. Jai Bhim. Good night. शुभरात्री.
चला.